नमस्कार yt फॅमिली, मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, गुरुवार आहे आज. आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि कोणत्याही उपवासाला चालणारा असा उत्कृष्ट पौष्टिक हेल्दी उपवासाचा पुडिंगचा पदार्थ पाहूयात. हा पुडिंगचा पदार्थ गार असो किंवा गरम असो तरी सुद्धा हेल्दी आणि पौष्टिक आहे. आणि ह्या उपवासाच्या पुडिंगच्या पदार्थांनी अजिबात तुम्हाला ॲसिडिटी सुद्धा होणार नाही, अशक्तपणा सुद्धा जाणवणार नाही. शिवाय आपली जी हाडे आहेत ती हाडे सुद्धा आपले बळकट होण्यास मदत होते. पहा तर yt फॅमिली, चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात उपवासाचा पुडिंगचा पदार्थ सागोपुडिंग.
पाच अंजीर आणि हे पाच खजूर घेतलेले आहेत, बिया काढलेल्या आहेत खजुरांमधल्या. आता इथे आपल्याला हे खजूर आणि अंजीर भिजत ठेवायचे आहेत. हे केसर आहे, इथे चांदीची वाटी आहे. आता ह्याच्यामध्ये पण थोडंसं गरम दूध आहे, गरम दुधामध्येच हे केसर आणि खजूर आणि अंजीर भिजवलेले आहे. भिजवलेले दुधामधले हे खजूर आणि अंजीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम घालायचं आहे एक कप. घरामध्ये जर तुमची होममेड क्रीम असेल तर ती होममेडसुद्धा क्रीम तुम्ही इथे यूज करू शकता. मी इथे अमूल फ्रेश क्रीम यूज केलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं किंवा कोणत्याही कंपनीचं तुम्ही क्रीम यूज करू शकता. घरामध्ये जरी क्रीम केलेलं असेल तर घरामधलं सुद्धा क्रीम दुधावरची साय जी असते ती सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केली तरी चालेल. आता हे आपल्याला छान असं मिक्सरला ब्लेंड पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे मिक्सरला हे फिरवून घ्यायचे आहे.
आता ह्यानंतर गॅसवरती दूध तापत ठेवायचं आहे. दीड कप दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे मगाशी केशर भिजवलेलं होतं दुधामध्ये ते ॲड करायचं आहे. एकजीव करून असं थोडं गरम करून घ्यायचं आहे. दूध थोडंसं हे उकळायला लागलं की त्यामध्ये आपण हे जे बॅटर बनवलेलं आहे क्रीम, खजूर आणि अंजीरचं, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. इथे भिजवलेले हे साबुदाणे आहेत. बारीक साबुदाणा आहे, आहे हा भिजवलेला. हा भिजवलेला साबुदाणा तीन ते चार तास मी भिजत ठेवलेला होता. आता तो ह्या दुधामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. चार चमचे भिजवलेला साबुदाणा ह्याच्या ह्या दुधामध्ये ॲड केल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायचा आहे. थोडंसं एक पाच मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि पाच मिनटानंतर यामध्ये आपल्याला चारोळे आणि मनुके ॲड करायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला अंजीर आणि खजूरचं बॅटर याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक कप. आणि हे पुडिंग दहा मिनटं उकळून द्यायचं आहे. हे उकळताना ह्या पुडिंगला सतत असं हलवत राहायचं आहे पहा, जेणेकरून हे खाली लागणार नाही. दहा मिनटं झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि हे पुडिंग थंड होऊन द्यायचं. हे पुडिंग असं आहे की पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये हे तुम्ही गरम गरम सर्व करू शकता आणि आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे थंडसुद्धा सर्व करू शकता. खूप हेल्दी, उत्कृष्ट असं अशक्तपणासुद्धा न जाणवणारं, हाडे बळकट करणारं हे उपवासाचं पुडिंग आहे. हे उपवासाचं पुडिंग इतकं उत्कृष्ट आहे ना की ह्या उपवासाच्या पुडिंगला तुम्ही जर डायबिटीस पेशंट असतील तुमच्या घरामध्ये तर डायबिटीस पेशंटलासुद्धा तुम्ही हे उपवासाचे पुडिंग सर्व करू शकता. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये वाटत असेल ना की ह्याच्यामध्ये तुम्हाला साखर घालायची तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखरसुद्धा घालून सर्व करू शकता. इतकं उत्कृष्ट आणि पौष्टिक आहे पहा, खूपच पौष्टिक आहे. त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की हे पुडिंग कोणत्याही उपवासाला चालण्यासारखं आहे. अशा पद्धतीने हे सागोपुडिंग आपण सर्व केलेलं आहे गरम गरम. आता आता याच्यावरती आपल्याला केशर, काजू, बदाम, पिस्ता यांनी छान असं गार्निशिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे. कोणत्याही उपवासाला चालणारे, हाडे बळकट करणारे, अशक्तपणासुद्धा न जाणवणारे उपवासाचे पुडिंग, उपवासाचे सागोपुडिंग.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा उपवासाचा पुडिंगचा पदार्थ? आवडला का तुम्हा सर्वांना? तुम्हाला आजचा हा उपवासाचा पुडिंगचा पदार्थ आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण हा उपवासाचा पुडिंगचा पदार्थ सागोपुडिंग तुम्ही बनवून पहा. तुम्ही उपवासाच्या दिवशी बनवून पहा, तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा उपवासाचा पुडिंगचा पदार्थ बनवलेला आहे सागोपुडिंग, हा तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.